सोमवारी सोलापूर मार्गे कर्नाटक येथील बेळगाव येथे गावभेटीदरम्यान जाहीर सभेला जात असताना मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सांगोला येथे बैठक आयोजित केली गेली होती. या बैठकीला संबोधित करताना ते बेळगावला जात असताना सांगोला येथे आले असता त्यांचे मराठा समाजाच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा समाजातील महिला, पुरुष त्यांचे स्वागत करण्यास उपस्थित होते. महिलांच्या हस्ते औक्षण करत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या मराठा समाजाने शिवाजी महाराज की जय, मनोज दादा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी त्यांची शहरातून रॅली काढण्यात आली. यावेळी त्यांच्यावर फुलांचा वर्षावही करण्यात आला.